हाय फ्रेंड्स, मी आहे दीपाली आणि गौरी किचनमध्ये तुमचे सर्वांचे स्वागत आहे. मोदक परफेक्ट आणि छान बनावा म्हणून सगळ्यांचेच प्रयत्न सुरू असतात आणि हाच मोदक छान सुंदर कसा बनवायचा, कोणता तांदूळ वापरायचा किंवा कोणत्या पद्धतीने बनवायचा हे सगळं या व्हिडिओमध्ये सविस्तर सांगणार आहे. सगळ्यात आधी तांदूळ कोणता घ्यायचा, तर बाजारात जो नवीन तांदूळ येईल तो वापरायचा. नवीन बाजारात तांदूळ आलेला हा नवीन असल्यामुळे चिकटपणा यामध्ये जास्त असतो आणि प्रकार म्हणाल तर आंबेमोहर, इंद्रायणी तांदूळ, कालीमूछ आणि बासमती तांदूळ इथे तुम्ही वापरू शकता. यापैकी तुम्ही कोणताही तांदूळ घेतला तर तो दोन टाइम स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा आहे. आणि हा लक्षात ठेवा की तो चोळून चोळून नाही धुवायचा, हलक्या हाताने धुवायचा. म्हणजे काय होईल, त्यातला चिकटपणा कमी नाही होणार. जर तुम्ही चोळून चोळून धुवाल तर त्यातला चिकटपणा निघून जाईल आणि मोदक आपले चांगले नाही बनणार. यासाठी दोन वेळेस फक्त हलक्या हाताने धुवून घ्यायचे आहे. आता धुवून झाल्यानंतर फॅन खाली सुकत घालायचे. एक कॉटनचा कपडा घ्यायचा आणि कॉटनच्या कपड्यावर व्यवस्थित तांदूळ पसरून घ्यायचा आणि फॅन खाली सुकवून घ्यायचा. उन्हात अजिबात तांदूळ सुकवू नका. उन्हात जर सुकवाल तर तांदूळ कडक होऊन जाईल. तांदूळ सुकल्यानंतर काय करायचं, गिरणीमध्ये दळून आणण्या अगोदर आपल्याला दहा ते अकरा वेलची त्यामध्ये घालायची, जेणेकरून पीठ आपले सुगंधित बनेल. एक किलोला दहा ते अकरा वेलची घालायची आहे, त्याच्यापेक्षा जास्त घालू नका. आता तांदूळ तुम्ही गिरणीमध्ये द्याल तेव्हा त्या गिरणवाल्याला सांगा की जो तांदूळ आपण देतोय तो तांदूळवरच दळून द्या. नाही जर तसं केलं तर कोणत्याही धान्यावर जर तांदूळ दळले तर मोदक आपले काळे पडू शकतात. त्यामुळे तांदळावरच आपण तांदूळ दळून आणायचा आहे. तांदूळ दळून आणल्यानंतर पीठ बारीक चाळणीने चाळून घ्यायचे. त्याने काय होईल, जो पण तांदळाचे जे कण राहिले असतील किंवा काही कचरा असेल तो साईडला होऊन जाईल. जर तसंच घेतलं तर मोदक करताना ते मध्ये मध्ये येतील आणि मोदक आपले व्यवस्थित होणार नाही. सारण बनवताना नारळ नेहमी गोड पाण्याचा बघून घ्यायचा. जर खारट किंवा खराब असेल तर तो नारळ वापरायचा नाही, नाहीतर आपले सारण पूर्ण खराब होऊन जाईल. शक्य असल्यास लोखंडी भांड्यामध्ये सारण बनवून घ्या, त्याने सारण आपले चविष्ट बनेल. आणि जर भांडे लोखंडाचे नसेल तर काही हरकत नाही, कोणत्याही भांड्यामध्ये तुम्ही सारण बनवू शकता.
आता जर तुम्हाला सारण चविष्ट बनवायचं असेल तर काय करायचं, एक चमचा तांदळाचं पीठ घालायचं सारणामध्ये, त्यामुळे काय होईल, खव्यासारखे अगदी सारण तयार होईल. नेहमी सारण बनवताना कोरडे सारण बनवून घ्या, नाहीतर काय होईल, जेव्हा मोदक बनवतो, जेव्हा सारण भरतो त्यामुळे उकडा उकडण्यासाठी ठेवतो तेव्हा तो फुटून जाईल किंवा त्यातून पाक बाहेर पडेल. उकड काढताना चमचाभर साखर घातली तर मोदकाला चकाकी छान येते आणि मोदक चविष्ट बनतो. पण साखर घातल्यामुळे काय होते, दहा ते आठ तासांनी आपले मोदक कडक होऊन जातात. तर परत जेव्हा आपण उकडीसाठी मोदक करतो, उकडून घेतो, तेव्हा थोडासा पाण्याचा हपका मारला की मोदक परत आहे तसे ताजे तवाने तयार होतील. उकड काढताना जेवढे पीठ घेतले आहे त्याच्या दीड पट पाणी ठेवायचे आणि त्या पाण्यामध्ये एक चमचा तेल किंवा तूप घालायचे. त्याने काय होईल, आपले मोदक दहा ते बारा तास छान मऊसूद आणि ताजे राहतील. अर्धे दूध आणि अर्धे पाणी घालून जर उकड काढली तर आपले मोदक पांढरे शुभ्र मऊसूद बनून तयार होतात. पण हे मोदक दूध घातलेले जे मोदक असतात ते जास्त दिवस म्हणजे एक दिवसापेक्षा जास्त टिकत नाही. आठ ते दहा तासात हे खराब होऊन जातात. उकडमध्ये तूप जास्त झाले तर मोदक फुटू शकतो. उकड आपली आता तयार झाल्यानंतर उकडमधली गाठे फोडून घ्यायचे आहेत. उकडमधल्या गाठ्या फोडून जेव्हा उकड गरम असते तेव्हाच अगदी भाकरीसारखं पीठ जसं आपण मळतो तसं कणिक मळून घ्यायची आहे. पूर्ण अशी मऊसूत होईपर्यंत कणिक मळायची आहे. गरम असतानाच ही कणिक मळून घ्यायची, नाही तर थंड झाल्यावर हे पीठ मळलं जात नाही, म्हणजे उकड मळली जात नाही. आणि जर उकड मळलीच गेली नाही व्यवस्थित तर आपले मोदक पण मऊसूत छान असे होणार नाही. उकड मळून झाल्यानंतर उकड आपली छान मऊसूत मळली गेली आहे आणि त्याचे मोदक छान होतील हे कसं ओळखायचं, तर काय करायचं, उकडची उकडचा एक छोटासा गोळा घ्यायचा आणि हातावर बनवून तो असा प्रेस करून बघायचा. जर साईडून कडा कडेला जर चिरा पडतील तर समजा की व्यवस्थित मळली गेली नाही आणि व्यवस्थित गोल आकार असा मोदक स्मूथ असा झाला गोळा तर समजा की उकड आपली छान झालेली आहे. मोदकाची पारी जास्त जाड किंवा जास्त पातळ करायची नाही, नाहीतर कळ्या पडताना व्यवस्थित कळ्या पडणार नाहीत. कळ्या पडताना पीठ जर बोटांना चिटकत असेल तर मग कोमट पाण्यामध्ये बोटं बुडवायची आणि मग कळ्या पाडायच्या.
मोदकामध्ये सारण भरताना नेहमी सारण जास्त भरायचं, नाहीतर काय होतं, मोदक जेव्हा बनून तयार होतो आणि खाण्यासाठी घेतो तेव्हा मोदक पोकळ लागतो किंवा मोदक दबल्यासारखाही होतो. पुढचा मोदक करताना हात धुवून घ्यायचे, नाहीतर जी उकड लागलेली असते हाताला ती पुढच्या मोदकाला लागून मोदक खराब होऊ शकतो. मोदक बनवताना इडली पात्र, मोदक पात्र तुम्ही घेऊ शकता, पण त्यावरची चाळण जी आहे ती चाळण तुम्ही छोट्या होलची घ्या. जर मोठ्या होलची चाळण घ्याल तर जास्तीची वाफ लागून मोदक फुटू शकतो. वाफ काढण्याआधी मोदकाला केशर लावून घ्या, त्याने काय होईल, मोदक दिसायला सुंदर दिसेल आणि कलरही छान येईल. चाळणीमध्ये मोदक ठेवताना चाळणीला तेल किंवा तूप लावून घ्या किंवा त्याच्यावर केळीचं पान ठेवा किंवा तुम्ही हळदीचं पानही वापरू शकता. जर हे दोन्ही जरी नाही मिळाले तर कॉटनचा कपडा घ्यायचा आणि थोडा ओला करून चाळणीवर ठेवायचा आणि त्याच्यावर मोदक ठेवायचे आणि उकडून घ्यायचे. छान सुरेख मोदक बनून तयार होण्यासाठी काही इथे टिप्स मी तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न केला आहे आणि या मोदकाची रेसिपीसुद्धा मी अपलोड केली आहे, चॅनेलवर जाऊन बघू शकता. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हा बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्या असेच रेसिपी बघत राहा, बनवत राहा आणि खात राहा. बाय बाय. गणपती बाप्पा मोरया.